ऋतू, हाय.
हाय.
काय करतेस?
चहा पितीये.
होय, काय खाल्लं चहा बरोबर?
चहा बरोबर ना मी अ, हे खाल्लं, अम, शेव. काय करतेस मम्मा? अगं माझा क्लिप.
<laughs> त्या क्लिपची गंमत माहितीये का तुला?
काय झालेलं?
दोन तुकडे झालेले होते, मी त्याला तो तो खिळा परत बसवलाय.
दुरुस्त केलास?
काय खात होतीस ग?
मी चहा पिला आता आणि शेव, चहा सोबत शेव खाल्ली.
हम्म. होय, मग आता आवरा किती पुढ्यातला पसारा.
हम्म, तू काय खाल्लं? आवरणार आहे. ठेवून द्यायचं आता.
होय, आणि लॅपटॉपला काय चालू आहे?
हम्म. लॅपटॉपला जरा बघत होते व्हिडिओ, जरा युट्यूब बघावं म्हटलं. हम्म, बघूया अजून काय आता.
हा,
तू काय म्हणते, तू काय करणार आहेस आता?
काय नाही, आता मी आवरलं सगळं माझं काम मशीनवरचं, चहा केला, चहा पिला आत्ता.
हम्म. हम्म. हा हा.
आता स्वयंपाकाला लागायचं.
अरे वा. काय बनवणार आहेस?
स्वयंपाक करून घ्यायचा आणि एडिटिंग करायचं.
काय बनवणार आहेस आज?
मग अजून भाजीचा काय पत्ता नाहीये, पप्पा येतील तेव्हा भाजी. तोपर्यंत भाकरी भात करून घ्यायचा, चपात्या आहेत सकाळच्या तीन चार.
हम्म.
मग एडिटिंग पण आहे ना मला.
ते मला हे करून ठेव ना. अं, अं, काय ते मिरं, बडीशेप, जिरं त्याची पावडर.
मिरं नसतं ग.
मिरं पण आहे त्याच्यात.
मिरं नाही, बडीशेप आणि जिरं.
मिर, अगं मम्मा, मिरं सुद्धा आहे त्याच्यात, तू बघ फक्त.
आणि आज तू गेली होतीस ना इंटरव्ह्यूला, काय झालं
ते काय काय आज मला रिटर्न पाठवलंय.
सांग ना. अर्ध्यातनच आलीस ना? का
अर्ध्यातून म्हणजे रस्त्यातून अर्धे आले मी.
का
म्हणजे उद्या शेड्यूल झालाय तो इंटरव्ह्यू.
मग तुला अगोदर नव्हतं माहिती?
कळवलं होतं त्यांनी, पण मी मेल बघितला नव्हता, तशीच निघाले.
होय. मग आता उद्या कितीला जायचंय तुला?
बारा वाजता, म्हणजे मी अकराला निघणार.
होय, बरं आहे बरं आहे, जा.
हम्म.
एकदा कुठंतरी चिकटलीस की मग रोजचं शेड्यूल झालं तुझं की मग माझं पण पटापट कामं उरकायला तयार मी.
हम्म. तब्येत जास्तच झाली ना.
असू दे, आता घरी आहेस ना त्यामुळं झालंय.
एवढी नव्हती व्हायला पाहिजे पण.
बस खूपच आली.
काय नाही, आता बाहेर धावपळ चालू झाली. आता परीक्षेमुळे तू घरी होतीस ना.
बाहेर नाही धावपळ होत, गाडीने जायचं, तिथं बसायचं खुर्चीवर, घरी यायचं गाडीनेच.
हां.
काय कुठं चालणं होणार आहे, कुठं धावपळ होणार आहे?
पण तू
डोक्याला धावपळ आहे फक्त, शरीराला धावपळ नसते, त्यामुळं तब्येत होत असते. तस
नाही, पण तरी सुद्धा फरक पडतो घरात थांबून राहणं. आता परीक्षेपासून तू घरात आहेस, परीक्षा झाल्या नंतर तुमचं काय काय कॉलेजचं ते सगळं, पण आता ठीक आहे, आता सुट्ट्या लागल्यात तर मग चाललंय ना तुझा प्रयत्न, होऊन जाईल.
हो, होऊन जाईल लगेच.
चला स्वयंपाक आवरून घेऊया, मला जराशी मदत कर, नंतर एडिटिंगला पण मदत कर.
हो चालेल,
माझ्या त्या ह्याच्यावरचे किती व्हिडिओ पडलेत ऋतू, टाकून दे ना आपल्या दुसऱ्या चॅनलवरती.
टाकूया. कुठला दुसरा चॅनल? Gita Fashion.
आपला नेहमी मोठा चॅनल,
हम्म हम्म
मोठ्या चॅनलवर कटिंगचे व्हिडिओ किती आहे त्या अप अपलोड करायचे, एडिटिंग पण करायचे आहेत काही.
चालेल चालेल, टाकूया आपण.
तर तुला जर घरात आहेस तोपर्यंत जरा मला मदत कर एडिटिंगला, थंबनेल वगैरे बनवायला मदत कर.
चालेल. आजचा थंबनेल बघ कसला मस्त आहे,
झाला सोडलास, पब्लिक केलास?
पण त्याच्यात आतमध्ये व्हिडिओ थोडा
तर माझा दुसरा एक चॅनल आहे Gita Fashion या नावाने, त्याच्यावर तुम्हाला ना स्टिचिंगचे सगळे व्हिडिओ बघायला भेटतील. कटोरी blouse, four tucks blouse, princess cut, one tucks blouse, stitching पण ब्लाऊजची.
जुना जुना चॅनल आहे, जुना, एक वर्ष झालं त्याला.
जुना चॅनल आहे आपला, हो. तर आपला जुना जो चॅनल आहे तो Gita Fashion आहे, त्याच्यावर सगळे कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ असतात आपल्या टेलरिंग कामाचे. माझ्या या दोन मशीनी आहेत बघा, हे बघा ह्या दिसत आहेत,
मी वरच हे पण दाखव सगळं.
ब्लाऊज आणि पिकोची.
आणि इकडे कपाट पण आहे,
आणि त्या छोट्याशा कपाटामध्ये माझं सगळं शिलायला लागणाऱ्या वस्तू आहेत.
आणि इकडे या कपाटात
आणि ह्या कपाटामध्ये हे जे खाली दिसतंय दीदीच्या पाठीमागं, ते एका कप्प्यात तयार झालेलं काम आहे आणि दुसऱ्या कप्प्यात तयार करायचं काम आहे पिशव्या.
वर सुद्धा.
तर असं मी घरातच काम करते.
हम्म हम्म
आणि शिवाय आपलं तुमच्या मदतीसाठी तुम्हाला उपयोग व्हावा म्हणून चॅनल पण खोललेलं आहे. तर पटापट यासुद्धा चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तर चला, हा छोटासा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तर तुम्हाला कसा वाटतोय मला नक्की सांगा.
शेअर करा.
आणि उद्यापासून रोजच्या रोज व्हिडिओ छोटासाच येणार आहे, पाच ते सहा मिनिटाचा, पटकन होऊन जाईल बघून. तर पूर्ण बघा आणि शेअर करा, लाईक करा. नवीन नवीन म्हणजे नवीन चॅनलच नवीन आहे, त्यामुळं भरपूर शे सबस्क्राईब करा प्रत्येकाने.
हम्म
चला मग बघूयात आता थोडासा स्वयंपाकात सुरुवात पण करते. थोडं मध्ये मध्ये एडिटिंग, थोडा व्हिडिओ, थोडं काम, घरातली कामं पण उरकायची असतात मला. त्यामुळे बघूया कसं कसं होतंय. दुसरा चॅनल पण हाताळता येतोय का, शक्य झाल्यास याला पण आपण मोठा करूया. आपला तो तर झालेलाच आहे, बावीस हजार सबस्क्राईब झालेत त्याच्यात, पण आता याच्यात पण व्हावी अशी अपेक्षा आहे. चला मग जरासं किचनमध्ये जाऊया. ऋतू, सात चपात्या आहेत अगं.
मला आणि पप्पांना तर नको, मी चिकन आहे त्यामुळे खाईन चपाती त्यासोबत, चिकनची आमटी
होय, सात चपात्या आहेत, मग काय करू? नको ना भाकरी?
नको.
पुरतील आपल्याला तिघांना सात चपात्या.
पुरतील.
हं?
हम्म.
चल मग मी करून घेते. भात आणि भाजी करून घेते. आता पप्पा यायला लई उशीर आहे, हाय की नाही?
चालतंय, हा चालेल चालेल.
हां, चल मग.
और हाँ, अगर आपको ये चीज क्या पता होगा पचास हज़ार तो पचास हज़ार का वीडियो वायरल होता है, चलता नहीं होता। लेकिन हाँ, बीस हज़ार होगा होगा अगर आप समझ गए तो नहीं बने बस तोड़ना है भाई, करना आपको क्या करना है, यूट्यूब को ओपन करना है, यूट्यूब है यूट्यूब को ओपन कर लेना। और मैं आपको बता दूं दोस्तों, एक छोटा सा ट्रिक है, छोटा ट्रिक आप लोग समझिएगा ना तो ध्यान दीजिए, देखिए अब आप लोग देख रहा हूँ अगर आपका मैं आपको मोटिवेशन बता रहा हूँ, अगर आप नई वीडियो बनाते हैं और आप क्या चैनल में जाएंगे, तो चैनल में जाएंगे दोस्तों, और उसके बाद इसके चैनल पर जाने के बाद हम देखेंगे ना भाई, इसके रिसेंट कौन सा वीडियो का व्यूज गया। मैं इधर नीचे स्क्रॉल करता हूँ, तो मैं इधर नीचे स्क्रॉल करता हूँ करता हूँ तो मुझे एक वीडियो यहाँ पर देखो नीचे देखने को मिल गया। तो ये वीडियो लाइक गया है, वन मिलियन गया है। ठीक है, तो आपको क्या करना है, करना है। और मैं आपको सब बता दूँ, देखो भाई, करना है, सब बताऊंगा करना है। आप करने वाले हो आप अपने वीडियो तो मूवी आप एक्सप्लेन अपलोड कर देना, देखिए मूवी एक्सप्लेन आपको चैनल देखा ना, लाइक सेम ऐसे अपलोड किया था, लेकिन बहुत सारे लाइक नहीं ए नहीं बना रहा है, ए देखा तो वो कैसे करता है। देखो मैं क्या करूँगा, सर्च पे जाऊंगा और मैं क्या करूँगा, यूआई का ऑप्शन पे जाऊंगा, सर्च करूंगा। तो देखिए यूआई का ऑप्शन सर्च किया ना, यहाँ पर दोस्तों बहुत।
चला आता कुकर घासून घेतलाय, मी स्वयंपाकाला लागते, स्वयंपाक करून घेते. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.